नमस्कार विद्यार्थी मित्रो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल चॅनेलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, PDCच्या वेबसाईटवर एक उत्तर तालिकेसंबंधी एक सूचना आलेली आहे, ती पाहूयात आपण. काय सूचना? उमेदवारांना उत्तर तालिका व त्या अनुषंगाने येणाऱ्या शंका आक्षेप नोंदवण्यासाठी जर असेल तर खालील मार्गदर्शक सूचनाचे अवलोकन करून पालन करावे. मित्रांनो, त्यांनी आपल्याला सूचना दिलेली आहे की आपल्याला जर आपण आपलं जे उत्तरपत्रिका येणार आहे ती डाउनलोड करायची आहे पुढे आपल्याला. त्याच्यानंतर जर प्रश्नामध्ये काही गफलत असेल, आन्सरमध्ये काही चुका असतील, त्या आपल्याला त्यासाठी क्वेरी रेज करायची आहे, त्याच्यावर ऑब्जेक्शन पाठवायचे आहेत. तर काय स्टेप सांगितलेले आहे? एक स्टेप पहिली काय आहे, उमेदवारांनी PDCCB recruit line in या पोर्टलवरती युजर ID पासवर्डचा वापर करून लॉग इन करावे. तर मित्रांनो, आपण या वेबसाईटला लॉग इन केलं होतं, पासवर्ड टाकला होता, पण आपल्याला अजून आन्सर की उपलब्ध झालेली नाहीये. ते आपल्याला एक 26 ऑगस्ट रोजी आपल्याला मे बी उपलब्ध होऊ शकते. तर मित्रांनो, हा तुमचा युजर ID आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करायचं आहे. सेकंड स्टेपला उमेदवारांचे लॉग इन केल्यानंतर उमेदवारांच्या लॉग इनमध्ये डॅशबोर्ड किंवा मुख्य पेजवर उत्तर तालिका डाउनलोड करण्यासंबंधी दिलेल्या माहितीचे सूचनाचे अवलोकन करावे. पुढे उमेदवारांनी व्ह्यू डिटेल्स या बटनावर क्लिक करावे. डाउनलोड आन्सर की म्हणजे उत्तरपत्रिका डाउनलोड करायचे आणि त्याच्यानंतर चौथ्या स्टेपला उमेदवारांनी डाउनलोड केलेल्या उत्तर तालिकेतील प्रश्न व पर्यायाबाबत जर काही शंका आक्षेप असेल तर, जर तुम्हाला काही आक्षेप असेल तुमच्या उत्तराबद्दल तर आन्सर की क्वेरी किंवा उत्तरपत्रिकेबाबतची शंका या बटनावर क्लिक करून दिलेले ऑनलाईन फॉर्म काळजीपूर्वक भरावा व वैध पुराव्यासह फॉर्म सबमिट करावा. म्हणजे तुम्हाला आन्सर कीच्या उत्तराबद्दल बाबत काही तुम्हाला शंका असेल तर तुम्हाला तो ऑनलाईन फॉर्म काळजीपूर्वक भरायचे. त्याचबरोबर जे तुमचं उत्तर तुम्हाला जे वाटतंय त्यासाठी वैध पुराव्यासह, म्हणजे तुम्हाला कोणतं सोर्स द्यायचे की बाबा या सोर्समध्ये असं उत्तर दिले आणि तुम्ही असे ऑप्शन दिलेत तर तुमचं दिलेलं उत्तर चुकीचं आहे, हे तुम्ही पाहायचं आहे.
हे सर्व डाटा एकत्र करून तुम्हाला त्या वेबसाईटला अपलोड करावे लागणार आहे. त्यामुळं जेव्हा तुमची आन्सर की येईल ती व्यवस्थित वाचा. पुढं कोणते आन्सर चुकीचे दिलेले, आपण बरोबर लिहिलेले, पण MKCL कडून ते चुकीचं देण्यात आलेले उत्तर, तर त्यासाठी एक गव्हर्नमेंटचा किंवा ऑथोराइज बुक असतात, एक नावाजलेले ऑथर असतात, त्यांचा पुरावा द्या आणि त्या पुराव्यासह सर्व क्वेरी असेल आपली आन्सर की बाबत ती सगळी अपलोड करायची. उमेदवारांनी प्रत्येक प्रश्न पर्यायासाठी स्वतंत्र आन्सर की क्वेरी फॉर्म भरणे आवश्यक आहे. ते आपल्याला प्रत्येक प्रश्नासाठी पर्यायासाठी स्वतंत्र आन्सर की क्वेरी फॉर्म भरावा लागणार आहे. सोबतच वैध पुरावा पण जोडावा लागणार आहे. एक चांगला सोर्स शोधावा लागणार आहे, त्या सोर्समधून द्यावा लागणार आहे किंवा आपला स्टेट बोर्ड सोर्स असतो किंवा एखाद्या युनिव्हर्सिटीला जर तो विषय असेल त्या युनिव्हर्सिटीच्या बुक्समधून आपल्याला दाखवावं लागणार आहे की ह्या बुक्समधून हे याचे ऑथर आहे आणि एवढ्या एवढ्या पेज नंबरवर हे आन्सर दिलेलं आहे, त्याचा फोटो सहित त्यांना पाठवावा लागणार आहे आपल्याला. पुढे काय, उमेदवारांनी उत्तर तालिकेबाबतची शंका आक्षेप शनिवार 30/8/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत नोंदवणे आवश्यक आहे. त्यानंतर जर नोंदवलेला आक्षेप असेल तर त्याचा विचार केला जाणार नाही. उमेदवारांनी फक्त ऑनलाईन आन्सर की क्वेरी फॉर्मद्वारे नोंदवलेली शंकाच आक्षेपच ग्राह्य धरण्यात येणार आहे. तुम्हाला ते ऑनलाईनच करायचे, ऑफलाईन स्वरूपात कोणतीही गोष्ट होणार नाहीये. इतर मार्गाने म्हणजे समजा तुम्ही ईमेल केला, दूरध्वनी केलं, टपाल केला तर या शंकाचा विचार केला जाणार नाहीये. उमेदवारांनी उत्तर तालिकेच्या अनुषंगाने वेळोवेळी संकेतस्थळावर पोर्टलवर दिलेल्या सूचनाचे पालन करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, अजून तरी अशी बँकेच्या वेबसाईटवर आपल्याला आन्सर की दिलेली नाहीये, तरी मला असं वाटतं 26 ऑगस्ट रोजी ही आन्सर की याच्यावर येणार आहेच. त्यानंतर तुम्हाला तो पेपर डाउनलोड करायचा आहे, प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करा, त्याची काय क्वेरी असेल त्याला एक ऑथोराइज सोर्स शोधून काढा आणि तो प्रत्येक प्रश्नासाठी तो जो सोर्स शोधला आहे तो अपलोड करा आणि तुमचं सबमिट करा. तर यानंतर तुम्हाला तुमच्या याच्यानुसार आन्सर समजणारच आहे, तुम्हाला तुमचे मार्क्स पण समजणार आहे, कुणाला किती मार्क्स पडले वगैरे. त्याच्यानंतर पुढची स्टेप नॉर्मलायझेशन करण्याची असणार आहे. तर तुम्ही जर पाहिलं असेल आता जवळजवळ सगळ्याच गोष्टी स्टेप बाय स्टेप होतात. तर TCS मध्ये होतं, IBPS मध्ये होतं, सेम तशीच प्रोसेस, एक पारदर्शकपणा एक्झाममध्ये आहे. त्यामुळे बाकीच्या गोष्टींची तुम्ही तरी काळजी करू नका.
तर मित्रांनो, मला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण PDC बद्दलची एक ना एक गोष्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर सगळ्यात आधी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपले कोण मित्र असेल, मैत्रीण असेल ज्यांनी PDCची एक्झाम दिलेली आहे त्यांना शेअर करा, लाईक करा. काही गोष्टी असेल तर आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर आपण टाकतच राहतोय, पण आपण यूट्यूबला पण कमेंटच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट लेक्चरला.